नेरूळ सेक्टर वीसमधील झोपडपट्टीला भीषण आग. नेरूळ गावातील सेक्टर वीस परिसरात असलेल्या झोपडपट्टीला आज अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. दुपारच्या सुमारास लागलेल्या या आगीत अनेक झोपड्या जळून खाक झाल्या असून परिसरात एकच खळबळ उडाली. आग लागल्याचे लक्षात येताच स्थानिक नागरिकांनी तातडीने अग्निशमन दलाला माहिती दिली. काही वेळातच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम सुरू करण्यात आले. आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. या आगीत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती मिळालेली नाही. मात्र अनेक कुटुंबांचे संसारोपयोगी साहित्य, कपडे व घरगुती वस्तू पूर्णपणे जळून खाक झाल्याने नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनीही घटनास्थळी धाव घेतला. तसेच नागरी संरक्षण दलाचे deputy chief warden Karmveer Singh Bhurji यांच्या मार्गदर्शनाखाली नागरी संरक्षण दलाचे व्हॉलेंटियर लक्ष्मीकांत पोपळे, आशरफ शेख, सुशील पाटील, हर्षदा जगधने, संस्कृती सिंग हे देखील मदतीसाठी घटनास्थळी दाखल झाले. प्रशासनाकडून बाधित कुटुंबांना तात्पुरत्या मदतीची व्यवस्था करण्यात येत असल्याचे सांगण्यात येत आहे.
नमस्कार, मी लक्ष्मीकांत पोपळे V M W news मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज नेरूळ गाव या ठिकाणी झोपडपट्टीला आग लागल्यामुळे आपण या ठिकाणी आलो आहोत आणि या संदर्भात अधिक माहिती आपण अग्निशमनच्या दलाकडून जाणून घेणार आहोत. नेरूळ गावात जी झोपडपट्टीला आग लागली त्याबद्दल तुम्ही प्राथमिक माहिती काय द्या काय द्याल?
नेरूळ गावामध्ये झोपडपट्टीला आग लागले. प्रथम आम्हाला अग्निशमन दल नेरूळ येथे फोन आले असता नेरूळ अग्निशमन दलातून ताबडतोब दोन गाड्या सोडण्यात आल्या आणि सदर ठिकाणी ते वाहतुकीचा बराच अडथळा निर्माण झाला होता. ते सर्व अडथळा बाहेर काढून कशा तरी आम्ही पद्धतीने अग्निशमन दलाच्या गाड्या येऊन आणि ताबडतोब आगीवरती पाणी मारण्याचे काम चालू केले.
किती गाड्या आल्या आणि कुठून कुठून आल्या याबद्दल काय माहिती सांगाल?
हा, अग्निशमन दल नेरूळच्या दोन गाड्या, वाशीवर अग्निशमन दल दोन गाड्या, एकूण चार गाड्या हा येथे नेरूळ त्या विभागामध्ये आग लागल्या ठिकाणी आलेल्या होत्या.
त्यात काही जीवितहानी झाली असं काही आहे?
जीवितहानी कोणत्याही प्रकारची झाले नाही, परंतु वित्तहानी झालेले आहे. बरेचसे झोपडपट्ट्यामध्ये ते घरे होते ते जळालेले आहेत आगीमध्ये.
अजून अद्याप कळालेलं नाही आहे, पण ज्यावेळेला आवाज आला, आवाज आल्यामुळे आम्ही सगळे बाहेर आलो. बाहेर आलो तर बघितलं तर भयंकर आग लागली. स्थानिक लोकांनी खूपच मदत केली आहे. फायर ब्रिगेडला फटाफट फोन केले आहे. फायर ब्रिगेड सुद्धा अगदी दहा मिनिटात आलेलं आहे. फक्त गल्ली छोटी असल्यामुळे, रस्ते छोटे असल्यामुळे, आजूबाजूला गाड्या असल्यामुळे सगळ्यांनी गाड्या बाजूला केल्यानंतर गाडीला आग.